पाहिजे. EVM machine हा देशाला लागलेला कलंक आहे, महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. आणि कालच इंडिया आघाडीच्या मुंबईमध्ये शिवाजी पार्कवर सगळ्या नेत्यांनी सांगितलंय, EVM machine चोर आहे, त्याच्यातून चोरी होते आणि जे दरोडेखोर आहेत ते मतं कशा पद्धतीनं पळवतायत आणि स्वतःच्या खिशात घालतायत ही गोष्ट साधी नाही. म्हणून EVM ban करण्याशिवाय या देशामध्ये इलेक्शन कमिशनरला दुसरा पर्याय नाही, परंतु तुम्ही पेटून उठलं पाहिजे. आणि आता तर लोकसभेला खास संधी आहे, कमीत कमी 1000 उमेदवार जर उभे राहिले तर अशीच EVM machine लोकशाही मार्गानेच पळून जाईल, हटवली जाईल, हे वेगळं सांगायची गरज नाही. कारण EVM machine हे आधुनिक मनुस्मृतीचं भूत आहे जे तुमच्या मानगुटीवर बसवलं गेलंय. पण मला आनंद वाटला काल ज्या पद्धतीनं सगळ्या विरोधी पक्षांनी मान्य केलंय. सुरुवात प्रकाश आंबेडकर साहेबांनी केली आणि मग इतर सगळ्या नेत्यांनी त्याला समर्थन दिलं. आणि तसंही ह्याच्या अगोदर जी इंडिया आघाडीची बैठक झाली होती त्याच्यातही विरोध आहेच आणि तुमच्या माझ्यासारखी तर माणसं रोज विरोध करतायत. EVM machine हद्दपार झाली पाहिजे आणि परत बॅलेट पेपर आपल्या देशामध्ये आलं पाहिजे, ही तुमची माझी रास्त मागणी आहे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो आपल्या चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय भीम, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. EVM machine हद्दपार करायचे आणि याच्यासाठी वेगळे वेगळे फॉर्म्युले महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निर्माण होत आहेत आणि एक फॉर्म्युला तुम्हाला आम्हाला सापडला आहे. खरं तर मी जर इंडिया आघाडीच्या त्या कालच्या सभेला असतो प्रेक्षक म्हणून तर मी पळत जाऊन वर जाऊन सांगितलं असतं, ह्या जर सरकारला, सत्ताधाऱ्यांना जर सत्तेतून पायउतार करायचा असेल, EVM machine जर हद्दपार करायची असेल तर जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज भरले पाहिजेत. काय फरक पडत नाही. उद्या मतांची विभागणी काय 500, 200, 1000, 2000 मतं इकडे तिकडे पळाली काय होत नाही. पण एखादाचा म्हणजे एकदाच त्या EVMचा मणका तरी त्या ठिकाणी म्हणजे काय व्हायचं ते होईल आणि EVM machine हद्दपार होईल. सगळ्यांचं एकमत झालंय, आता नागरिकांचं एकमत झालं पाहिजे. कारण तुम्ही दिलेलं मत, दाबलेलं बटन, आलेली ती चिठ्ठी ही तुम्ही समजा मला जर मतदान केलं असेल तर ते माझ्याच पक्षाचं चिन्ह असलं पाहिजे. भलतं चिन्ह आलं तर समजायचं कुछ तो गडबड है, गडबड झाली, ह्या लोकांनी EVM मध्ये सेटिंग लावून गडबड केली, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल.
पण मित्रांनो, मला याच्यापेक्षा पुढची महत्वाची गोष्ट हे करायची आहे. जर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये EVM machine विरोधात तक्रारी असतील, इलेक्शन कमिशनकडे तक्रारी आहेत, मग अशी काय मजबुरी आहे इलेक्शन कमिशनची किंवा इतर लोकांची की त्या EVM मशीनला एंटरटेन केलं जातं? इतर देशांनी EVM machine नाकारली, प्रगत देशांनी नाकारली, तोंड सुद्धा बघत नाहीत EVM मशीनचं फोटो सुद्धा. भारताने मात्र ती कवटाळून घेतली. आता काही जण मगाशी मी ऐकलं ते म्हणले EVM machine काँग्रेसनेच आणली. अरे झाली त्यांची चूक, त्यांची चूक झाली म्हणून तर तुम्हाला सत्तेवर बसवलं ना, तुम्ही तर त्यांच्यापेक्षा दुप्पट निघाले, मग पहिले काय वाईट होते असं लोक आता म्हणायला लागलेत. लोक चर्चा करतायत आणि लोक ज्यावेळेस खरी चर्चा करतात, लोक ज्यावेळेस खरं बोलतात, लोक ज्यावेळेस EVM मशीनला विरोध करतायत, याचा अर्थ लोकांना EVM machine नकोय आणि EVM मशीनने आपल्या देशाची लोकशाही ही धोक्यात आणली आहे, म्हणून EVM machine हद्दपार झाली पाहिजे. एवढी साधी सरळ प्रामाणिक अपेक्षा, इच्छा भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, तुमच्या गावातल्या लोकांची आहे. खरं प्रामाणिकपणे सांगा, घरातल्या महिलांना माहीत नाही समजा, परंतु पुरुषांनी त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे. प्रामाणिकपणे सांगा, EVM मध्ये छेडछाड होती की नाही होत? अहो साधं मोबाईल मग तुमचा हँग होतो, बँकेचे कम्प्युटर हँग होतं, होतं की नाही? किंवा कुठलंही सर्व्हर हँग होतं. अहो पोलिसांच्या वेबसाईट, बँकेच्या वेबसाईट, अजून कुठल्याही वेबसाईट, ते फेसबुक पेज हॅक होतातच की. मी काल काँग्रेसच्या एका फेसबुक पेजवर बघितलं, तिथं चुकीची व्हिडिओ त्या ठिकाणी झाली होती, याचा अर्थ ते पेज हॅक झालंय, पण कुणीच ते गांभीर्याने घ्यायला तयार नाही. मग हे जर असं होत असेल तर मग ते EVM machine सुद्धा लोक माणसानेच बनवली, त्याची चिप कुठेही मिळते. मागाशी मी एक जणाचं भाषण ऐकलं. मग जर ते हॅक होत असेल किंवा केलं जाऊ शकत असेल तर मग तुम्ही दिलेलं पवित्र तुमचं हक्काचं मत हे एखाद्या म्हणजे फालतू माणसाला जात असेल, चेल्या चपाट्यांना जात असेल, ज्यांची निवडून येण्याची सुद्धा पात्र नाही, फक्त त्यांच्याकडे गडगंज पैसा आहे म्हणून पक्षाला, पार्टीला, नेत्याला आणि मतदारांना विकत घेतलं म्हणून ते कसाही नंगानाच जर करणार असतील तर मतदार म्हणून तुम्ही जागृत राहणं गरजेचं आहे. तुम्ही सक्षम लोकशाही वाचवणारे खरे म्हणजे खंदे समर्थक आहात. आता मला त्याच्या पुढे जाऊन चर्चा याच्यासाठी महत्वाची वाटते. EVM हद्द पार झाली तर मग बॅलेट पेपरवर लोड येईल, अजिबात येणार नाही. त्याच्यात छेडछाड होईल, गदारोळ अजिबात होणार नाही. माणसं जसे इलेक्शन कमिशन अपॉइंट करतं तसं CCTV सगळीकडे आहे, त्याच्या अंदर म्हणजे नियंत्रणाखाली सगळ्या गोष्टी होतात. तर मग चोराचा चेहरा लगेच त्या ठिकाणी दिसून येईल आणि चोर सापडला जाईल. EVM machine चोर, EVM मध्ये गडबड करणारा चोर, हॅक करणारा चोर, पळवणारा चोर, सर्व्हर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तुम्ही तिथं जामर लावून टाका, विषय मिटला. पण हे सगळं आपण म्हणतोय म्हणून, सरकार म्हणून ते त्या EVMचाच गोडवा गाणार असतील तर हे अत्यंत चूक आहे आणि हे लोकशाहीला घातक आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक मतदारांनी, मतदार राजा आहे, तुम्ही सगळं ठरवू शकता. देशाचा प्रधानमंत्री, मुख्यमंत्री आणि साधा गावगाड्यातला नेता, महापालिकेचा, नगरपालिकेचा किंवा ग्रामपंचायतीचा तुमच्या ताकदीवर मतावर निवडून येत असेल तर मग तुम्हाला येड्यात काढायचं कारण काय? म्हणून सरसकट EVM machine बंद करण्यासाठी, होण्यासाठी आपल्याला लढावं लागेल, संघर्ष करावा लागेल. नाहीतर चुकीची माणसं टोळीनं सत्तेवर येतील, तुमच्यावर जुलमी अत्याचार शाब्दिक, आर्थिक, मानसिक आणि वैचारिक करतील आणि तुमच्या हातामध्ये काहीच राहणार नाही. तोपर्यंत लोकशाहीला 3 13 9 18 झालेले असतील. ती लोकशाही वाचवायची असेल तर तुम्हाला आम्हाला या सगळ्यांच्या विरोधात बोलावं लागेल, सांगावं लागेल, मांडावं लागेल. मीच एकटा सांगतो का? तर सभागृहामध्ये सुद्धा EVM machine बद्दल आणि इतर गोष्टीबद्दल आक्षेप घेतलेलाच आहे ना. आणि आमची संवैधानिक मागणी आहे की नको आहे. आम्ही मतदार आहे, आम्ही जसं मतदान करतो तसंच आम्हाला हे करा ना. तुम्ही सांगा फक्त की 10, 20, 50, 100, 200, 500, 1000 लोकांचं ऑब्जेक्शन चालत नाही. एकदाच 5, 10 हजार, 20,000 लोकांनी करा, सगळे करू आम्ही. आणि सध्या आम्ही ठरवलेलंच आहे सगळ्यांनी की EVM machine हद्दपार होण्यासाठी आपल्याला जो जो संघर्ष करावा लागेल करण्याची तयारी एक भारतीय नागरिक म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येक माणूस करणार आहे, याच्यात काही शंका नाही. पण सत्ताधारी कायद्याचा दुरुपयोग करून जर सगळ्यांना येड्यात काढणार असतील तर मग सावध व्हा, सावध राहा. आणि EVM machine बंद करण्यासाठी, बाद करण्यासाठी, हद्दपार करण्यासाठी, पळवून लावण्यासाठी, EVM machine ban करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून लढणं गरजेचं आहे. म्हणून EVM समर्थक, संविधान समर्थक हे दोन गट झालेले आहेत. EVM समर्थक हे बोलायला तयार नाहीत, पण EVM विरोधक बोलतात. संविधान समर्थक ताकदीनं बोलतात, पण संविधान विरोधक मनुस्मृतीचं समर्थन करतात. अशा काही विचारधारेच्या वेगळ्या वेगळ्या फाळण्या झाल्या असल्यामुळं लोक त्या अनुषंगाने पुढे यायला तयार नाही. पण चांगल्यासाठी, खऱ्यासाठी आलं पाहिजे, बाकीच्यांचं सोडून द्या. पटतंय ना तुम्हाला मी जे काय बोललोय? फक्त विनंती एवढीच आहे की ते जास्तीत जास्त शेअर करा. EVM machine बंद करण्यासाठी आपल्याला अशाच पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावं लागेल आणि EVM machine बंद करण्यासाठी पाठपुरावा घ्यावा लागेल. धन्यवाद. जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. फक्त शेअर करा जास्तीत जास्त.